गुणरत्न Sadavarte यांनी Chhagan Bhujbal यांचं अभिनंदन केलंय, तर गुणरत्न Sadavarte यांनी Manoj Jarange, Suresh Dhas यांच्यावर मात्र निशाणा साधलाय.
जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरंग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको, चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलिच्छ विचाराचा, कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतंय. त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी, जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. मग धसला ही खसखस काय, धसला ही खाच काय? आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत. हा कोण लागून गेलाय जरंग्या? हा तुम्हाला सांगतो, आज Maharashtra मध्ये आनंदी आनंद आहे की ओबीसींचे भटक्या विमुक्तांच्या आवाज असलेल्या Chhagan Bhujbal साहेबांना मंत्री केल्यामुळं लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की ज्या कारणासाठी ह्या लोकांनी टार्गेट केलं होतं आणि भुजबळ साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता, परंतु आज पुनश्च भुजबळ साहेब जे आहेत पदावर आलेले आहेत, त्याच्यामुळं वाडी तांड्यावर, त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये, त्याचबरोबर मागासांमध्ये, त्याचबरोबर खुल्या विचारांच्या लोकांमध्ये, प्रभू श्री रामांना मानणाऱ्या लोकांमध्ये, भगवान बाबांना मानणाऱ्या सगळ्यांमध्ये जे आहे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की भुजबळ साहेबांच्या मंत्री होण्यानं एक म्हणजे Maharashtra तील लोकांना हे समजलेलं आहे की सरकार भटक्या विमुक्तांचं सरकार ओबीसींचं कल्याणकारी सरकार आहे. हे सुद्धा आज भुजबळ साहेबांच्या शपथविधीनंतर मला प्रतिक्रिया देताना सांगताना आनंद होत आहे. जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरंग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको. तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको. ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हाडं टाकतंय, परंतु जरंग्या मात्र नक्की भुकतंय.